नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. नाशिकमधील प्रथम बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या वकाली 13,740 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 801, जास्तीत जास्त भाव मिळाला 2001, सर्वसाधारण भाव मिळाला 1820 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या वकाली 14,350 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त 1942, सर्वसाधारण 1800 रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे लाल कांद्याच्या वकाली 13,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 850, जास्तीत जास्त भाव मिळाला 2001, सर्वसाधारण भाव मिळाला 1900 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कळवण येथे लाल कांद्याच्या वकाली 4500 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त 2200, सर्वसाधारण भाव मिळाला 1451 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे लाल कांद्याच्या वकाली 8000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1811, सर्वसाधारण भाव मिळाला 1650 रुपये. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या वकाली 14,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1839, सर्वसाधारण भाव मिळाला 1650 रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली 12,600 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 2250, सर्वसाधारण भाव मिळाला 1750 रुपये प्रति क्विंटल. याप्रमाणे असं होते आत्तापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.